बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये अशी सकल आदिवासी समाजाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जिंतूर, महाराष्ट्र राज्यात बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करू नये म्हणून जिंतूर तालुक्यातील समस्त आदिवासी समाजाच्या वतीने जिंतूर तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की बंजारा समाज ही जात आहे, जमात नाही. त्यामुळे बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करणे अन्यायकारक ठरेल. अनुसूचित जमातीमध्ये केवळ आदिवासी जमातींचा समावेश होतो, मात्र बंजारा समाज आदिवासी नाही. बंजारा समाजाची संस्कृती ही वेगळी आहे आणि आदिवासी समाजाची संस्कृती ही वेगळी आहे. त्यामुळे बंजारा समाजाचा आदिवासीमध्ये समावेश करू नये असे निवेदन तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्री साहेबांना देण्यात आले. या निवेदनावर शेकडो आदिवासी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आमची आदिवासी सर्व समाज बांधवाची विनंती आहे की सरकारला, जे सरकार की कुठल्या निवडणुका जवळ आल्या की असा घाट घालतच असतं, पण हे योग्य नाही. परंतु जो तो येतो आणि आदिवासी समाजामध्ये समाविष्ट होण्यासाठी अर्जबाजारी करतो किंवा उपोषण करतो, हे योग्य नाही. भारतीय राज्यघटनेने जे मूलभूत आम्हाला आदिवासी समाजाला जे अधिकार दिलेत त्यांची अंमलबजावणी सरकारने याची दखल घ्यावी आणि इतरत्र कुठल्याही समाजांना या आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये. आमची ही सर्व आदिवासी समाजाची जिंतूर तालुक्यातून नव्हे तर परभणी जिल्ह्यातून नव्हे तर संबंध या महाराष्ट्रामधून 45 जातीची मागणी आहे की कुठल्याही समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये. त्याकरिता आम्ही मुंबईला आमचा धडक मोर्चा असणार आहे मंत्रालयामध्ये. तो मोर्चा उद्याच्या 14 तारखेला निघणार आहे आणि 16 तारखेला मंत्रालयावर आमचा आदिवासी समाजाचा 45 जमातीचा मोर्चा निघणार आहे.
कोणाच्या नेतृत्वात मोर्चा निघतोय तो?
सर्व समाज बांधवाच्या, सकल आदिवासी समाज 45 जातीच्या नेतृत्वामध्ये लक्की भाऊ जाधव हे नेतृत्व करतात. सर्व समाविष्ट सर्व समाज बांधव त्या ठिकाणी राहणार आहे.
आमची भूमिका एकच आहे, कोणी येईन आणि असं कुठलंही आरक्षण मागत बसन, हे आरक्षण सरकारनं देऊ नये आणि आमच्या समाजामध्ये कोणी घुसखोरी करू नये. जसं मराठा समाजानं जे हैदराबाद गॅजेटच्या आधारे त्यांना OBCमध्ये समावेश केलं, तशा पद्धतीनंच आता हे पुन्हा बंजारा समाज उठला आणि जिंतूर तालुक्यात 4 दिवसापासून कोण इनोद नावाचा एक इनोद आडे नावाचा एक मुलगा इथं उपोषणला बसला. काही अडचण नाही, लोकशाही मार्गानं सगळ्याला अधिकार आहेत, पण या सरकारनं थोडं गांभीर्याला घ्यायला पाहिजे, यांच्यावर दुर्लक्ष करायला पाहिजे. कारण की कोणीही दबाव सरकारवर टाकीन आणि ते आरक्षण घेईन इतकं ते सोपं नाही आहे. आमचेही बी महाराष्ट्रामध्ये भरपूर संख्या आहे. जे जवळपास आमचे 25 खासदार आहेत, आमदार आहेत सॉरी, आणि 4 खासदार आहेत आणि आमचंही बी भरपूर संख्या आहे. जिंतूरमध्ये कमी असली मग काय झालं, पण इतर आमचे राखीव जवळपास 25 आमदार आहेत आणि 4 खासदार आहेत, तर आमची बी संख्या कमी नाही आणि सरकारनं याचं गांभीर्य घेणं गरजेचं आहे. जसं ते पाठीमागं ते धनगर समाज पण आदिवासीमध्ये आरक्षण द्या, आणि आता दुसरा एक समाज पुन्हा उठला, कैकडी समाज, ते बी म्हणतात की आम्हाला हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणजे हैदराबादच्या गॅजेटनुसार आम्ही तिकडं आदिवासीमध्ये आहेत, इकडं ओपनमध्ये OBCमध्ये आहेत. हे असंही सरकारनं याच्याकडे दुर्लक्ष करावे आणि आमच्या समाजावर अन्याय होणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावे. कारण की आम्ही बी कुठं कमी पडणार नाहीत, आमच्याकडं पण सगळ्या यंत्रणा आहे, सगळे समाज पण आमचा रस्त्यावर उतरण्याची आमची आता पूर्ण तयारी झालेली आहे. की आम्ही ह्या 2-4 दिवसामध्ये यांचं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही पण इथं मोठ्या संख्येनं जिंतूरमध्ये एक मोर्चा काढू अशी आमची पूर्ण प्लॅनिंग चालू आहे. आमचं महाराष्ट्र लेवलला वरी जे आमचे नेते असतील किंवा संघटनेचे काही पदाधिकारी असतील, हे आमचं त्यांच्याशी बोलणं चालू आहे आणि आम्ही हे खूप खूप मोठा लढा महाराष्ट्रामध्ये उभा करणार आहे. आम्ही OBC समाजाचा जसा घात झाला तसा आमचा घात होऊ देणार नाही.
नक्कीच न्यायालयामध्ये आपल्याला तर धाव घ्यावीच लागेल, पण सर्वप्रथम मी आदिवासी समाजाला सांगू इच्छितो की आदिवासीमध्ये येणे एवढं सोपं नाही, त्याला आदिवासीचं बियाणंच लागतं. आणि त्यामुळं जरी माझी एक शासनाला अशी विनंती आहे की जसं अट्रॉसिटीप्रमाणे जो कायदा आहे की आदिवासी आणि SC समाजावर जो अन्याय झाला तर अट्रॉसिटीप्रमाणे जो कायदा आहे तसंच जर आदिवासीमध्ये येण्यासाठी जर कुठल्याही समाजाने एखादी दखल घेण्याचा प्रयत्न केला, मागणी करण्याचा प्रयत्न केला तर अशा मागणीला सुद्धा अट्रॉसिटी कायद्यासारखा एखादा कायदा तयार करावा, जेणेकरून कुठलाही समाज आदिवासीमध्ये येणार नाही याची आणि धाडसही करणार नाही असं पाऊल उचलावं लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची जर झाली तर न्यायालयीन लढा असो की समाजाचा लढा असो, ही सर्व जबाबदारी प्रत्येक आदिवासी बांधव घेतील, रस्त्यावरही उतरतील, न्यायालयात सुद्धा जातील आणि लढा लढवण्यासाठी प्रयत्न करतील.
आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे हे संविधानाच्या मार्गाने आहे आणि हे जे आरक्षण आहे हे आम्हाला आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस 1950मध्ये घटना तयार झाली त्यावेळेस केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकार या दोघांच्या सहमतीनं हे आरक्षण ठरवलेलं आहे. आणि हे आरक्षण ज्यावेळेस ठरवलं त्यावेळेस ती भौगोलिक परिस्थिती पाहून, तेथील त्यांचं जे राहणीमान वागणं पाहून हे आरक्षण ठरवलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे बंजारा समाजाचं जे आरक्षण आहे त्यांना ऑलरेडी बंजारा समाजाचं आरक्षण आहे, परंतु हा त्यांनी हट्ट धरला की STतच पाहिजे. ST म्हणजे काय, महामंडळ परिवहन बस नाही, कोणी बसल चला, म्हणजे हा तुम्ही हट्ट का धरता? तुम्हाला ऑलरेडी आरक्षण आहे, परंतु तुम्हाला STतच आरक्षण का पाहिजे? परंतु ही एक राजकीय खेळ असू शकते, बरोबर आहे. आदिवासी समाज लोकशाही मार्गाने चालणारा समाज आहे, गरीब समाज आहे, अन्यायाविरोध फक्त लोकशाही मार्गानेच आंदोलन करतो. परंतु या ठिकाणी ह्या समाजाची जी मागणी चालू आहे ही दडपशाही मार्गाने चालू आहे, झुंडशाही, त्याला झुंडशाही असं म्हणतात, झुंडशाही चालू आहे. परंतु हैदराबाद गॅजेट जे आहे, हैदराबाद गॅजेटवर संविधान चालतंय का? डोक्याचा भाग आहे. हैदराबाद गॅजेटवर संविधान चालत नाही. संविधान हे जगाचा अभ्यास करून, देशाचा अभ्यास करून तयार केलेला आहे.
हे का गॅजेटवर चालत नाही, म्हणून याला गॅजेटचा आधार घेता येत नाही. म्हणून माझी सरकारला एवढी कळकळीची विनंती आहे की साहेब, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. वेळोवेळी आदिवासी समाजाला टार्गेट केलं जाते, कोणी उठतं आदिवासीत आरक्षण द्या, परंतु हे चुकीची बाब आहे, ही कायद्याला धरून बाब नाही. म्हणून या ठिकाणी आमचा या ठिकाणी मला वाटतं सरकारही अंत पाहते, सरकारने बी चॉकलेट देऊ नये, सरकारने कोणाला चॉकलेट देऊ नये, सरकारने त्यांना संविधानाचा कायदा काय असतो हे त्यांना सांगावं. आणि त्याचबरोबर सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण यावर थोडासा लवकर आवर घालावा, जेणेकरून जसं मणिपूरमध्ये घडलं तसं महाराष्ट्रात पुन्हा घडू नये. या ठिकाणी आपण त्याची उपाययोजना करावी आणि आमच्यामध्ये घुसखोरी थांबवावी, हीच एवढी सरकारला विनंती.